कोपरगाव शहरातील नागरिकांना रोज पाणी देणार: आमदार आशुतोष काळे. कोपरगाव शहरातील नागरिकांना दररोज पाणी उपलब्ध करून देणार असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी म्हटले आहे. या संदर्भात कोपरगाव नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची नुकतीच बैठक संपन्न झाली. या प्रसंगी आमदार आशुतोष काळे म्हणाले की, नगर परिषदेला आपण पाणीपुरवठा योजना मंजूर केलेली होती. त्यामध्ये 5 नंबरचा तलावाचे काम पूर्ण झालेले आहे. 4 नंबर तलावातून पाणी पुरवठा होत आहे. त्याचेही काँक्रिटीकरणाचे काम हाती घेत आहोत. 4 नंबर, 3 नंबर आणि बाकी अजून काही टाक्या फिल्ट्रेशन अजून वाढवायचे आहे. पुढे लोकसंख्या वाढणार असून त्याच्यामध्ये जो काही नवीन हद्दवाढचा भाग आहे, या ठिकाणी लोकसंख्या वाढते, त्या अनुषंगाने ही मीटिंग झालेली आणि त्याचा विचार करता नवीन पुढचा टप्पा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. लोकसंख्येचा विचार करून या सर्व योजनेचा टप्पा अतिशय महत्त्वाचा असेल. यासाठी या संदर्भात नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांची या समवेत बैठक संपन्न झाली.
नगर परिषदेला आपण पाणी पुरवठा योजना मंजूर केलेली होती, त्याच्यामध्ये 5 नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे. आता जर काही अडचणी येत आहे आणि आपला 5 नंबर तलाव आणि 4 नंबर तलाव हे मुख्य, 4 नंबर तर मुख्य पाणी पुरवठा त्याच्यामधून होतोय आणि तो पण आता कॉन्क्रीट करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. त्याच्याबद्दलच आपण आज बैठक घेतली. 4 नंबर, 3 नंबर आणि बाकी अजून काही टाक्या, फिल्ट्रेशन आपल्याला अजून वाढवायचं आहे, जे काही पुढं लोकसंख्या वाढणार आहे त्याच्यामध्ये, आणि जो काही नवीन हद्दवाढचा भाग आहे किंवा नवीन भरपूर प्लॉटिंग या ठिकाणी आपल्या कोपरगाव शहरामध्ये बघायला मिळते आणि तिथं नवीन बंगले येत आहे, नवीन स्कीम्स होत आहे किंवा लोकसंख्या आपल्याकडे वाढते, त्या अनुषंगाने ही मिटिंग झालेली आणि त्याचा विचार करता ही पाणी पुरवठा नवीन अजून हे पुढचा टप्पा हा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. आपल्याला रोज पाणी देण्याच्या हिशोबाने हे सर्व कामं करणं आणि वाढत्या लोकसंख्येचा विचार करून या सर्व योजनेचा हा टप्पा हा अतिशय महत्त्वाचा असेल आणि म्हणून त्या पद्धतीने आपण ही मिटिंग घेतलेली. त्याचं लवकर आपण DPR करून ती योजना मंजूर करू आणि नागरिकांना रोज त्या ठिकाणी पाणी देऊ. जरी नागरिकांची मागणी आहे का आम्हाला रोज पाणी करू नका, कारण तेवढं पाणी आम्हाला रोज भरावं लागेल. आता हे सवयीचा भाग आहे. काय आता 3 दिवसाआड, 4 दिवसाआड आपल्याला पाणी देता येतं आहे.
जेव्हा रोज आपण पाणी द्यायला सुरुवात करू, पाणी साठवायची गरज नाही, कारण आपल्याकडे साठवणूक राहील, आपल्याला रोज प्रेशरने स्वच्छ पाणी येईल. त्या पद्धतीने ते बदल हळूहळू होईल, ते काही एकत्र होणार नाही. कारण अनेक वर्ष आपल्याला 8 ते 15 दिवसाआड, 23 दिवसाआड पाणी घ्यायची सवय झालेली होती आणि म्हणून त्या सवयीमधून बाहेर निघायला मग थोडा कालावधी लागेल, पण नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा मिळतील. चांगले रस्ते, पण भुयारी गटारची योजना करतोय आणि व्यापारी संकुल भरपूर प्रमाणात करतोय. आता आपण जे पाहिलं गोडाऊनचं काम, तिथे आपल्याला चांगलं गार्डन करायचं आहे, जेणेकरून आपल्या नागरिकांना त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ वॉकिंगला जाता येईल. चांगली झाडं तिथं आहे, काही जे काही बाबळी आहे तेवढ्या काढायच्या, लॉन वगैरे करायचं आणि मेंटेन ठेवण्यासाठी ते BOT तत्वावर जर दिलं तर चांगल्या पद्धतीने ते मेंटेनन्स होईल आणि तिथले शॉपिंग, तिथं शॉपिंग कॉम्प्लेक्स करता येईल. हायवेच्या कडेला जे काही ऑफिसेस आहे ते एकाच ठिकाणी त्या इमारतीवर करता येतील. अशा पद्धतीने तो प्लॅन आहे. तर त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया आणि आपल्या शहराला अजून चांगलं स्वच्छ, सुंदर आणि समृद्ध करूया.
तसंच पण मग आता तुम्ही पाण्याचं करताय तर काही नगर अतिक्रमित आहे, तर त्या संदर्भामध्ये आपण काय पावलं आपण अधिकाऱ्यांना घ्यायचे?
आपण आता लक्ष्मीनगरचा जो प्रस्ताव आहे, अनेक वर्षांपासून ते प्लॉट आपल्याला जे लोक तिथे राहत आहेत त्यांच्या नावावर करायचे, त्याला अनेक अडचणी आहे, लेआउटच्या, टाउन प्लॅनिंगच्या अडचणी. ते आपण त्या त्या अडचणी ज्यावेळेस ज्या ज्या त्रुटी काढण्यात आल्या त्या त्रुटी आपण दूर करून आता तिथपर्यंत पोहोचलोय. लवकरच त्याच्यामध्ये यश येईल असं वाटतंय, कारण बऱ्याच आपण आतापर्यंतच्या अडचणी दूर केल्या. एक शेवटच्या अडचणी तेवढी दूर करून आपण ते वाटप करूया.
तिथल्या जनतेला अपेक्षा आहे की सातबारा हा आम्हाला केव्हा मिळू शकतो, कधीपर्यंत मिळू शकतो, कारण की हा 30 ते 35 वर्षापासून प्रलंबित हा विषय आहे आणि आपल्या लक्ष्मीनगरच्या त्याच विषयावर नगरावर बाकीचे नगर सुद्धा अवलंबून आहे.
अवलंबून आहे, बरोबर आहे. पहिले हा प्रस्ताव करू, मग टप्प्याटप्प्याने बाकीचे पण आपण प्रस्ताव करू.